नमस्कार. आजचे पंचांग सतरा september मंगळवार वीसशे चोवीस या भागात आपण सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज narendramodi यांचा वाढदिवस, देशाचे कणखर नेतृत्व माननीय पंतप्रधान narendramodi यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नरेंद्र दामोदर दास मोदी, जन्म सतरा september एकोणीसशे पन्नास, हे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सव्वीस मे वीसशे चौदा पासून स्वतंत्र भारताचे पंधरावे पंतप्रधान आहेत. ते ऑक्टोबर सात दोन हजार एक पासून मे बावीस दोन हजार चौदा पर्यंत गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर जन्मलेले ते भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. भाजपच्या गुजरात विधानसभेच्या दोन हजार दोन ते वीसशे बारा च्या तसेच एकोणीसशे पंच्याण्णवच्या व एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणूक विजयांमध्ये मोदींचे मोठे योगदान होते. ते दोन हजार एकच्या ऑक्टोबरमध्ये गुजरातचे मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर सरळ चार विधानसभा जिंकत मोदींनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार पाहिला. दोन हजार नऊ लोकसभा निवडणुकीसाठीही ते भाजपचे कूटनीतिज्ञ होते. मोदी हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे नेते आहेत व संघाचे स्वयंसेवक आहेत. मोदी ही गुजरात मोदी हे गुजरात राज्याच्या विकासासाठी ओळखले जातात. त्यांच्या अर्थकारणाची प्रशंसा सर्वत्र केली जाते. आज ज्याचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. रुग्णांना द्या आपुलकीचा आधार, हाच असे सर्व आजारांवरील उपचार. जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस, आंतरराष्ट्रीय देशी संगीत दिवस, सर्व संगीत प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. देव आज्ञा असावी, चुकले असेल काही तर क्षमा करावी. अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, सर्व शहीद झालेल्या हुतात्म्यांना विनम्र अभिवादन. vishwakarma जयंती, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वारतिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता दिनांक सतरा september वीसशे चोवीस दिन मंगळवारचे पंचांग काय दर्शवते ते आता आपण बघूया. शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधीनाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी तर चंद्रास्त अठरा september सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी. मास भाद्रपद पक्ष शुक्ल तिथी चतुर्दशी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत, नक्षत्र शतभिषा दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत, योग धृती सकाळी सात अठ्ठेचाळीस पर्यंत, करण शूल अठरा september सकाळी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत, करण गंड त्यानंतर सुरू होईल. चंद्रराशी कुंभ सकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत अठरा september पर्यंत, त्यानंतर मीन राशी सुरू होईल. सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी, brahmamuhurta सकाळी चार बावन्न ते पाच एकोणचाळीस, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून आठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत हा शुभ समय.
विजय मुहूर्त देखील शुभ समय दुपारी दोन पस्तीस ते तीन चोवीस. गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा एकोणचाळीस ते सात वाजून तीन मिनिटांपर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता घरात केर कचरा काढू नये व जेवण घेण्यासही देखील ही वेळ वर्ज्य असते. अशुभ समय राहू काळ दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटापासून ते पाच वाजून सात मिनिटापर्यंत. गुलिक काळ दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापासून ते दोन वाजून चार मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी साडेनऊ ते अकरा वाजून एक मिनिटापर्यंत. ऋतुवर्षा आणि दक्षिणायन दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. एवढे बोलून माझा व्हिडिओ इथे संपित. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्याकरिता प्रदर्शित झालेला आहे, तो आपण अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच लाभ होईल. ज्या शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. Thank you. धन्यवाद. धन्यवाद.